शेतकरी व विद्यार्थ्यांच्या अडचणीला तातडीने प्रतिसाद देत माजी आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत मदतीला आले धावून. खासापुरी बावची रस्त्यावरच्या ओढ्यावर पूल नसल्यामुळे शाळकरी मुलांना व आणि शेतकऱ्यांना प्रवासात मोठ्या अडचणी येत होत्या. मुसळधार पावसामुळे ओढा वाहू लागल्याने हा रस्ता पूर्णपणे बंद झाला होता. शेतकऱ्यांनी व विद्यार्थ्यांनी पुलाची मागणी केल्यानंतर डॉक्टर तानाजी सावंत यांनी शासनाच्या निधीची वाट न पाहता स्वतःच्या खर्चाने नळ्या टाकून तातडीने पुलाचे काम करण्याचे आदेश दिले. एकवीस ऑगस्ट रोजी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हे काम पूर्ण करण्यात आले. यामुळे शेतकरी आणि विद्यार्थ्यांच्या प्रवासाची सोय झाली असून ग्रामस्थांनी डॉक्टर तानाजी सावंत यांचे आभार मानले आहेत. याप्रसंगी युवा सेना तालुका प्रमुख राहुल डोके, शिवसेना तालुका प्रमुख जयदेव गोफणे, पंचायत समितीचे माजी सभापती सतीश दैन यांच्यासह अनेक पदाधिकारी, शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर तानाजी सावंत यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय की लोकसेवा हीच खरी राजकारणाची दिशा आहे. ब्युरो रिपोर्ट, Rajkiya Katta.